हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर चला, संध्याकाळचा ब्लॉग मी आता शेअर करणार आहे तुमच्यासोबत. काय झाले, सकाळचं तर चालूच असतं, पण आज मी म्हणलं संध्याकाळचं रुटीन तुम्हाला कसं आहे माझं ते तुमच्याशी शेअर करावं. तर संध्याकाळचे साडेसहा वाजत आले होते. तर परी पण आली होती शाळेतून आणि मी काय केलं, दरवाजा हे सगळं झाडून लोट करून घेतली आणि आमच्या इथला कचरावाले काय येत नाही लवकर, त्यामुळे मी काय केलं, जो कोरडा कचरा होता, आपले कागद वगैरे होते ते लगेच बाहेरच जाळून टाकले. कसं होतं, संध्याकाळच्या टायमिंगला मच्छरसुद्धा येतात ना, त्यामुळे मी काय केलं, पटकन कचरा वगैरे पेटवला की मग मच्छरसुद्धा कमी होतात बरं का. आणि स्टँडचं चाललं आहे माझं ठेवण्याचं इकडे तिकडं आणि ॲडजस्ट करून मी सगळी काय पानच पडत असतात खाली संध्याकाळच्या टायमिंगलासुद्धा. तर जरा झाडलोट झाली की संध्याकाळच्या टायमिंगला छान पण वाटतं. आणि मी काय करते तेव्हा तिथं उभं राहून तो कुत्रासुद्धा पाहत होता की माझं काय काम चाललं आहे ते. आणि मी कचरा पेटवला, त्यालासुद्धा खूप कौतुक वाटत होतं कचऱ्याचं, का तर तोही कचरा जाळसोपर्यंत तिथंच उभा राहून बघत बसला होता. आणि परीचे चालले शाळेतून आल्यावर बॅग आत ठेवली घरामध्ये आणि माझं झाडलोट होतंपर्यंत तीसुद्धा बाहेरच उभं राहिली होती. तर असं माझं चाललं होतं कचरा पेटवायचं. आणि सगळे कागद वगैरे असतात आणि जास्त करून ब्लाऊजची जी कटिंग असती तर ती मी जाळत असते, बाकीचं नसतं बरं का, एवढे कागद वगैरे नसतात. आणि कसं होतं, संध्याकाळच्या टायमिंगला जर असा कचरा वगैरे तिथं पेटवलं ना तर आमचं कसं होतं, एकदम शेता साईडलाच असल्यासारखं घर आहे, म्हणजे साईडला मोकळी जी जमीन आहे तिथं अजून काही बांधकाम झालेलं नाही. तर ज्यावेळेस होईल त्यावेळेस आमचं टेन्शन जाईल तिथलं जरा, पण तोपर्यंत तर अशी मोकळी जागा आहे आणि आम्हाला हे करून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळं वाटा वगैरे. पण आत्ता सध्या तरी नाही करायचे आहे, प्लॅन करण्याचा व्यवस्थित तर करूया. तर ही जागा पूर्ण मोकळी आहे तोपर्यंत तर कचरा पेटवत आहे मी तिथं. आणि रोज रोज नाही बरं का कचरा पेटवत, अगदीच कचरेवाला नाही आला तरच. आणि शक्यतो मग घरात ठेवण्यापेक्षा मला आहे ना कोरडा कचरा असलेला तो लगेच मी जाळून टाकत असते, नाही ठेवत तिथं. आणि मग मला अजून आवरायचं होतं घरातलं, भांडी वगैरे राहिली होती घासायची, तर झाडलोट सगळं झाली. आणि कोजागिरी पौर्णिमा होती त्यामुळे दार अंगण स्वच्छ करून घेतलं. आणि आपल्याला देवाबत्तीचा टायमिंग पण होतं संध्याकाळचा. तर राहुल आला होता जिमवरून आणि परीची मदत असते बरं का मला. परी झाडलोट संध्याकाळचं तिच्याकडेच काम असतं, दोघंही करतात, राहुल बी करतो आणि परीसुद्धा झाडून काढत असते. आणि त्यांचं कसं असतं, आळीपाळीने कामं म्हणलं तरी करतात दोघंजणं, असं एक दिवस ते एक दिवस ती असंच असतं. तर परीने झाडलोट करून घेतली आणि मग माझं आता पुढची तयारी करायची होती. तर माझं ठ मी ठरवलं होतं की आज दूध बाहेरच करायचं, तर बघा पाऊस पण आलेला आहे, सगळं कॅन्सलच करावं लागलं मला. मी लाकडं वगैरे आणून ठेवली होती, होत्या माझ्याकडे झाडं तोडलेली. तर असं ठरवलं होतं की आज बाहेरच कोजागिरी पौर्णिमा आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला मी विसरून गेले बरं का, कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी मसाला दूधसुद्धा कसं बनवलं आहे ते सुद्धा तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि संध्याकाळची एक थोडीशी गंमत झालेली ती पण तुम्हाला दाखवणार आहे.
तर आता भांडी वगैरे सा चारची भांडी होती, मुलांचे डबे वगैरे होते, ते सगळं घासून घेतलं. आणि शापूची भाजी साईडला दिसत असेल तुम्हाला, तर मी निवडून ठेवलेली होती. आता ती कट करून मला भाजी आणि भाकरी करायची होती. तर आणि कोजागिरी पौर्णिमेच्यामुळे कमी काय केलं म्हणलं, असं ठरवलं होतं की दूध बाहेरच तापवायचं. पण आता गंमत म्हणजे तुम्हाला सांगते की मुलांचं कसं असते, त्यांना सवय झालेली लवकर झोपायची, त्यामुळे बारा वाजेपर्यंत मुलं इतकी जागतही नाही. आणि मग मलाच बाहेर जाऊन बसावं लागलं असतं. आणि बाहेर आमच्या इथं खूप म्हणजे भीती वाटते अशी मला बाहेर उभं राहायची. आणि जास्त म्हणजे समोर वगैरे आमच्या आहेत एक दोनच घरं आहेत, पण ती जास्त एवढी जागत नाही. गावाच्या ठिकाणी कसं होतं, सगळीजणं झोपतात लवकर, असं होतं. मग असं वाटलं की एकटंच थांबण्यापेक्षा चला जाऊ दे म्हटलं. मग मी आज घरातच दूध तापवलं होतं. आणि परीची पप्पा घरी असले की मग मग करतो आम्ही, मग मुलं पण जागतात त्या टायमिंगला. पण मी एकटी असली तर मग नाही जागत मुलं, त्यांना कॉलेजला शाळेला जायचं असतं. आणि आता परीक्षा परीक्षा चालू होतील आता. आणि राहुलची त्याच्यामुळे ती नाही जागत बरं का, त्यांना पहिल्यापासूनची सवय आहे लवकर झोपायची. आणि शाळा असेल त्या टायमिंगला लवकर उठतात, शाळा नसली की मग जरा थोडं आत्ता आत्ता आळस करायला लागल्यात. नाही तर पहिल्यांदा खूप लवकरच उठायची. तर आता भांडीही होत आली होती आणि मग म्हटलं चला तोंड हातपाय धुवायचं आणि आवरायचं. देवालाही दिवाबत्ती करायची राहिली होती, तर मग पहिल्यांदा दिवा दिवाबत्ती केली. आणि आपल्या एक सबस्क्रायबर ताई आहेत, तर त्यांनी जसं सांगितलं तेव्हापासून मी गळ्याला न चुकता कुंकू लावायची सवय होऊन गेली बरं का मलासुद्धा. तर दिवाबत्ती लावते आणि ते विभूती पण लावायला सांगत असतात, पण मला जसं आठवण येईल तशी मी लावत असते. विभूती पण लावत असते. ते त्यांचं नाव आहे श्वेताताई म्हणून, श्वेता जंगम म्हणून. तर त्या ताई मला दरवेळेस सांगत असतात की ताई तुम्ही लावत जावा विभूती. पण आपली पहिल्यापासूनची सवय नसली की मग अचानक लावायला सवय होत नाही, तरी पण मी प्रयत्न करते, ज्यावेळेस लक्षात येईल त्यावेळेस नक्की लावत असते. आणि आता स्वामींनाही आणि गणपतीचा फोटो आहे, तर त्यालाही मी उदबत्ती ओवाळून घेतली आणि बाहेर उदबत्ती आणि दिवा लावलेला आहे तुळशीपाशी. आणि बघा कसा पाऊस पडला की सगळं पूर्ण वट्टा वल्ला जाऊन होऊन गेला आहे. पण इतकाही नव्हता, अशा भुरभुरीचा पाऊस होता. पण खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस आपण संध्याकाळच्या टायमिंगला दिवाबत्ती करतो ना, आपल्या तुळशीलाही दिवाबत्ती लावतो ना, तर खरंच खूप छान वाटतं. आणि पौर्णिमेचा माझा सगळा मूड गेला का तर काय झालं, पाऊस आला की असं वाटलं आता रात्रभर पाऊस थांबतोय का काय. आणि आता तुम्ही पण पहा, दिवाबत्ती केलेली आहे मी आता, आणि कशी छान दिसते, छानच दिसते दिवाबत्ती झाली की. आणि आता परीच्यासोबत माझ्या गप्पा चाललेल्या, तुम्ही पण ऐका परीचं कसं निवांत काम चाललेलं आहे. लाडू कशी खाते बसून बसून बघा, तो का असे डबा घेऊन बसलेली लाडूचा, लाडू खायचं चाललेले आहेत. तो का लाडू ठेवलेले तिथं, लाडू खात बसलेली परी, कशी मज्जा आहे परीची. तर परीसोबत गप्पा मारल्या आणि मग त्याला म्हणतात स्वयंपाकाला सुरुवात करायची, तिलाही अभ्यास करायचा होता. तर आज मी भाजीमध्ये वाटण वाटून म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण त्याचं वाटण करून शापूची भाजी करणार होते. का तर भाजी जास्त घेतली होती मी, दोन पेंड्या एकदम एकच दिवशी करणार होते. का तर शापूची भाजी कशी खराब होऊन जाते, पिवळी पडत जाते, त्यामुळे म्हणलं चला आज करून टाकावी, राहिली तरी सकाळी खाता येते. तर हिरवी मिरचीचं वाटण मी पहिल्यांदाच घालते बरं का, असं जास्त असेल तरच, म्हणजे ज्यावेळेस भाजीची क्वांटिटी जास्त असेल त्याच वेळेस घालते, नाहीतर हिरवी मी कट करूनच मिरची टाकत असते. मला नाही आवडत जास्त तिखट वगैरे हिरवी मिरचीचं. तर पण मी आज म्हणलं तर बघू आपणही ट्राय करावं, जरा थोडंसं तिखट खाण्याचा प्रयत्न चालू करावा, का तर तिखट मलाही जमत नाही, आवडत पण नाही मला. पण आज जरा म्हणलं चला कट करून करण्यापेक्षा वाटणच घालून करावं. आणि मग थोडंसं मीठ घातलं म्हणजे मिरची छान भाजून निघते. आणि त्यानंतर भाजी केली होती आणि ज्वारीच्या भाकरी आणि दुपारची भाजी होती वांग्याची, त्यामुळे भाजी नव्हती करणार मी, मुलांनी जेवलेच नव्हते दोघं पण. आणि खूप कढई तापली म्हणून मी गॅस बंदच करून ठेवला होता, का तर कसं होतं मग मिरची एकदम ते सगळीकडे ठसका होतो त्याचा. मग गॅस जरा बंद केला, थोडं थंड होऊन दिला आणि मग त्यात फोडणी टाकली होती मी. आणि मग जास्तही तिखट उडू नाही म्हणून मी जरा थोडंसं पाणी घालत असते आणि लगेच झाकण लावते, का तर पूर्ण घरभर असा मिरचीचा ठसका उठतो त्यासाठी. तर बघा संध्याकाळचा स्वयंपाक झाला, जेवणं झाली आणि किचन ओटाही आवरला मी. आणि दूध गरम करण्यासाठी ठेवले आणि दूध मसाला मी घरीच तयार केलेला आहे.
तर भांडी वगैरे आवरलेत आता, तापवून ठेवते.
मी जास्त काही नाही घातलेलं, जे आपल्या घरात असेल ना त्यातच आपण करायचं.
तर सकाळची तयारी केलीच असतात आणि सगळं आवरून झालेले. तर संध्याकाळचं रुटीन बघा असं असतं.
इतकंही मसाला घेऊन यावंच लागेल असं काही करणार नव्हते मी.
तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
तर मुलं शाळेतून आली की कंटाळा करतात दुकानात वगैरे जायचा. तर मी आपलं जे घरात असंच आपलं नेहमी फक्त येऊन जाऊन माझ्याकडे काय होतं केशरच का नव्हतं, नाहीतर मग बाकीचं हे तर मसाल्यामध्ये सगळं असतंच. त्यामुळे मग मी हे बारीक करून घेतलं आणि मस्त अशी त्याची पावडर केली होती. म्हणजे जास्तही पावडर नाही बरं का, अशी कूट करून घेतलं जरा का घेतलं आणि विलायची हे सगळं कूट करून घेतलं होता, छान होतं बरं का. आणि दूधही खूप छान झालं होतं. जास्त बराच वेळ मी उकळून घेतलं, का तर हे दूध गाईचं आहे त्यामुळे जास्त घट्ट होत नाही, तर त्यामुळे मी जास्त वेळ उकळून घेतलं तर खरंच खूप छान झालं. तर मुलं झोपली पण होती आणि परीला आणि राहुलला उठवण्यासाठी माझा अर्धा तास जातो. मग त्यांना उठवून बसवलं. त्याचे पप्पा ही कामावरून आले होते, त्यांना नाईट शिफ्ट असते, तर ते बारा वाजता आले. त्यांनी मग आल्यानंतर मग पप्पांना पाहिले की बरोबर उठतात ते, उठले मग त्यांना हे दूध दिलं. तर अशी माझी कोजागिरी असते बघा. कसं तर मुलं असले ना जागी मग काय वाटत नाही. तर मी उकळते उकळून झाल्यानंतर त्या साखर टाकली का तर काय होतं, साखर घातल्यानंतर दूध परत पातळ होण्याची शक्यता असते. तर म्हटलं पहिल्यांदा थोडंसं आटवून घेतलेला आपला अंदाज सा सापडतो किती आटलं आपलं दूध म्हणून ते. आणि त्यानंतर मी साखर घातली. ती साखर घातल्यानंतर परत एक दहा पंधरा मिनटं मी उकळून घेतलं चांगलं. तर खरंच खूप छान असं दूध झालं होतं. फक्त की केशर असं जरा थोडासा कलर चेंज होतो, नाहीतर आपण दूध पावडर जे म्हणजे दूध मसाला जे आणतो त्यातसुद्धा हेच असतं, काही वेगळं नसतं त्यामध्ये. एवढंच की काजू बदामाची पावडर असते जास्त बारीक, आणि पावडर टाकण्यापेक्षा असं मध्ये आधी आलं ना छान लागतं, दाताखाली आलं ना ज्यावेळेस मोठं तर खरंच खूप छान आता वाटतं. आणि आता बघा बाहेरचं पण तुम्हाला मी वातावरण दाखवणार आहे. बाहेर आले मी आणि दूध मी बाहेर नेऊन थोड्या वेळ ठेवलं होतं बरं का खुर्चीवरती. चंद्र फक्त मी शूट करायचे विसरून गेले, तर चंद्राचा उजेड त्यामध्ये पडल्यानंतर मी घरात आणलं आणि मग मुलांना दिलं होतं. तर किती सुंदर असा चंद्र आलेला आहे बघा. आणि परीचे पप्पा पण कामावरून आले होते, तर आम्ही दोघांनीही बराच वेळ थांबलो, बाहेर बसलो आणि दूध जरा थोडंसं कोमट होऊन दिलं आणि मग त्यानंतर मुलांनाही दिलं. तर आमच्या चौघांसाठी चार मी डिश असतात त्यामध्ये दूध घेतलं होतं. तर कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. तर कोजागिरी पौर्णिमा तुम्ही कशी साजरी केली कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करायचे. चला भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.